महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त गाजलेला मतदारसंघ कोणता? तर अमरावती लोकसभा मतदारसंघ. उमेदवार कोण? तर भाजपच्या नवनीत राणा. फक्त नवनीत राणाच नाही तर काँग्रेसकडून बळवंत वानखेडे, प्रहार संघटनेकडून दिनेश बुब, रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर. आता या सगळ्या चर्चेचा विषय काय असू शकतो? तर नवनीत राणा यंदा बाजी मारतील की काँग्रेस विजयाचा गुलाल उधळेल? यावर तुमचं मत, तुमचा अभ्यास काय असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पण आज ना आपण नवनीत राणांच्या विजयावर बोलणार आहोत ना अमरावतीच्या राजकीय समीकरणावर. तर आज आपण बोलणार आहोत नवनीत राणा यांच्या संपत्तीबद्दल. नमस्कार, मी अश्लेषा आणि lagav batti मध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांचं नाव जाहीर झालंय. युवा स्वाभिमानी पक्षातून बाहेर पडत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. आता त्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. चार एप्रिल रोजी राणांनी निवडणूक अर्ज भरला तेव्हा त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये राणांच्या संपत्तीचा उल्लेख केलेला आहे. त्याच प्रतिज्ञापत्राच्या आधारे आपण त्यांची संपत्ती किती आहे याचा आढावा घेणार आहोत. उमेदवारी अर्ज भरताना नवनीत राणा यांच्याकडे तीन लाख अठ्याहत्तर हजार एकशे चाळीस रुपये एवढी रक्कम होती. आता नवनीत राणांच्या बँक खात्यांमध्ये किती रक्कम आहेत हे पाहूया. त्यांच्या मुंबईच्या पीएनबी बँक खात्यामध्ये एक लाख त्रेसष्ट हजार पंधरा रुपये आहेत. मुंबईच्या H D F C bank खात्यामध्ये दोन लाख तीन हजार तीनशे एकोणऐंशी रुपये आहेत. अमरावतीच्या एस बी आयच्या बँक खात्यामध्ये सतरा लाख सहासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर अमरावतीच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या खात्यामध्ये एकोणनव्वद हजार तीनशे चौदा रुपये एवढी रक्कम आहे. आता नवनीत राणांनी इतरांना दिलेल्या कर्ज किंवा मदत स्वरूपातील रकमेवर सुद्धा एक नजर टाकूया. राणा एज्युकेशन सोसायटीकडे नवनीत राणांचे एक कोटी दहा लाख रुपये आहेत. युवा स्वाभिमान पार्टीकडे सोळा लाख रुपये आहेत. केअरटेक फार्मसीकडून राणांचे पाच लाख रुपयांचे येणे बाकी आहे. नवनीत राणांच्या सासऱ्यांकडून म्हणजेच गंगाधर राणांकडून पन्नास लाख रुपये येणे बाकी आहे, तर युसुफ लाकडावालाकडून ऐंशी लाख रुपये येणे बाकी आहे. याशिवाय अविनाश काळे नावाच्या व्यक्तीला सतरा लाख सत्तर हजार, संदीप ससेला आठ लाख, सविता राणाला अकरा लाख पंचवीस हजार रुपये, प्रेमजीत पटेलला ब्याऐंशी लाख तर सुरेश खत्रीला पाच लाख रुपये नवनीत राणांनी दिलेले आहेत. नवनीत राणांकडे दोन फॉर्च्युनर गाड्या आहेत. एका गाडीची किंमत वीस लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे तेवीस रुपये आहे, तर दुसऱ्या गाडीची किंमत ही पंचेचाळीस लाख सात हजार रुपये एवढी आहे. नवनीत राणांकडे आठशे बेचाळीस ग्रॅम एवढं सोनं आहे, ज्याची किंमत पंचावन्न लाख सदोतीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये एवढी आहे. हे सर्व मिळून नवनीत राणांकडे एकूण पाच कोटी बत्तीस लाख तीस हजार एकशे पस्तीस रुपयांची जंगम मालमत्ता आहे. आता नवनीत राणांच्या स्थावर मालमत्तेविषयी सुद्धा जाणून घेऊया. नवनीत राणांकडे अमरावती जिल्ह्यातल्या भातकुली या तालुक्यामध्ये सहा शेत जमिनी आहेत. त्यांची एकूण किंमत एक कोटी बारा लाख ब्याण्णव हजार एकशे पन्नास रुपये एवढी आहे. याशिवाय नवनीत राणांच्या नावावर मुंबईमध्ये तीन घरं सुद्धा आहेत, ज्यांची किंमत सहा कोटी पासष्ट लाख एवढी आहे. राणांकडे एकूण सात कोटी सत्याहत्तर लाख ब्याण्णव हजार एकशे पन्नास एवढी स्थावर मालमत्ता आहे. आता नवनीत राणांच्या नावावर असलेल्या कर्जावर सुद्धा बोलूया. नवनीत राणांनी एस बी आय बँकेकडून सत्तावीस लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपयांचं कार कर्ज घेतलेलं आहे, तर लखविंदर सिंग यांच्याकडून पस्तीस लाख बत्तीस हजार रुपयांचं कर्ज घेतलंय. सहाना प्रॉपर्टीज संस्थेकडून दोन कोटी पन्नास लाखांचं कर्ज, ट्रान्सकॉन डेव्हलपर्स कंपनीचं एक कोटी पन्नास लाख रुपयांचं कर्ज, सहाना बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कंपनीचं एक कोटी सत्तर लाखांचं कर्ज, विकास केजरीवाल यांच्याकडून चोवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचं कर्ज, तर एस शेट्टी यांच्याकडून सत्तर लाख रुपयांचं कर्ज नवनीत राणा यांनी घेतलंय. एकूण सात कोटी सत्तावीस लाख तेरा हजार दोनशे पासष्ट रुपयांचं कर्ज नवनीत राणांच्या नावावर आहे. याशिवाय नवनीत राणांचे पती रवी राणांकडे एकूण तीन कोटी एकोणसाठ लाख ब्याण्णव हजार चारशे बत्तीस रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर एकोणऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सातशे नव्वद रुपयांची स्थावर मालमत्ता रवी राणांकडे आहे. तीन कोटी दोन लाख ब्याऐंशी हजार एकशे चोवीस रुपयांचं कर्ज रवी राणांवर आहे. सांगायचं इतकंच आहे की राणा दाम्पत्यामध्ये रवी राणांपेक्षा नवनीत राणांच्या नावावर सर्वाधिक संपत्ती आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अमरावती लोकसभेवर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.